विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण ऐकूया मनमोर. लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
मन आणि रोग. नमस्कार मंडळी. सकाळी सकाळी एखादी छान गाण्याची ओळ कानावर पडली की मन कसं प्रसन्न होतं नाही? आणि दिवसभरातली रुटीनची कामं त्या प्रसन्न मनाने कधी संपतात पत्ता लागत नाही, खरं की नाही? न कळत त्या कानावर पडलेल्या लकेरी आपण गुणगुणत राहतो. आपल्या बरोबर आपल्या भोवतालचं वातावरणही प्रसन्न करत राहतो. जणांनी त्याची व्याख्या करण्याचा प्रयत्न केलाय, पण मला नाही वाटत कोणाला ते समजलं असेल. बहिणाबाईंनी तर चक्क देवालाच जाब विचारलाय, देवा असं कसं मन, असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुला असं सपन पडलं. मनाला कुणी पाहू शकत नाही, ते जागा व्यापत नाही, त्याला वजन नाही, पण पण तरीही ते आहे, ते अभौतिक आहे. पण या मनावर काही परिणाम झाला तर त्याची लक्षणं मात्र शरीरावर दिसतात. कसं बघा हा, एखाद्या माणसाला म्हणजे मनाला भीती वाटली तर त्याचा चेहरा भीतीने पांढरा होतो. एखाद्याला लॉटरी लागली तर हर्षवायू होतो आणि एखाद्याला राग आला तर तो चेहरा लाल होतो. या गोष्टी काय दर्शवतात हो? की अदृश्य मनावर काही परिणाम झाला की त्याचे दृश्य परिणाम शरीरावर दिसतात. म्हणूनच म्हणतात मन चंगा तर शरीर चंगा. बरं, हे मन कसं आता होतं भुईवर, गेलं गेलं आभायात. या अशा मनाला इच्छा, आकांक्षा, प्रेम, राग, लोभ, द्वेष या सगळ्या भावना आहेत. त्या व्यक्त करण्याचं माध्यम म्हणजे शरीर. तर ती व्यक्त होते त्या व्यक्तीच्या शरीरावर. उदाहरणार्थ पहा, वाईट वाटत असतं मनाला, पण पाणी येतं डोळ्यात, हुंदका दाटतो गळ्यात, भीती वाटते मनाला, पण धडधड वाटते हृदयाची, घाम येतो शरीरावर, हाताच्या बोटाची नकळत चाळवा चाळव होते. या सगळ्या गोष्टी काय दाखवतात की माणसाच्या शरीरापासून मन वेगळं करता येत नाही. मग ज्या गोष्टी मनावर आघात करतात त्याचा परिणाम शरीरावर होणार नाही असं कसं शक्य आहे? पटतंय का मी काय म्हणते ते? एकूण काय तर मन करारे प्रसन्न हेच खरं.
पण करा म्हटल्याने होत नाही, त्यासाठी मनाला पॉझिटिव्ह विचार करायला शिकवावं लागतं. उसको फुसला दे. <laughs> जे घडतंय ते चांगल्यासाठीच घडतंय हा विचार मनात कायम राहिला तर तर त्या मनाला संकटात असल्यासारखं वाटणारच नाही आणि मग शरीराच्या सगळ्या क्रिया नीट सुरळीत पार पडतील. तुम्ही म्हणाल, हे काय नवीन? खरंय, मन नाराज झालं की उत्साह नाही, त्यातून काम होणार नाही, मग आळस, आळसातून पुढच्या आपत्ती हजर होतातच. मला माहित आहे, मनात वेगवेगळ्या इच्छा, आशा, आकांक्षा निर्माण होतात, त्या पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नही करतो, पण कुठेतरी मनाला हे शिकवायला हवं, जसं यश मिळतं तसं अपयशही मिळू शकतं. अशी थोडीशी मानसिक तयारी आपण ठेवली तर जोर का झटका थोडा धीरे से लगता है.